शाळेतून येताना रियाला रस्त्याच्या कडेच्या झुडपात मांजरीचं पिल्लू दिसतं. ते थोडं घाबरलेलं होतं. रिया त्याला कुशीत घेऊन घरी आणते, स्वच्छ करते आणि तिचं नाव मनी ठेवते. हळूहळू रिया आणि मनी खूप जिवलग होतात. दुसऱ्या दिवशी शाळेत रिया तिच्या मित्रमैत्रिणींना मनीबद्दल सांगते. ते सगळे तिला भेटायला उत्सुक होतात. सुट्टीच्या दिवशी रिया मनीला घेऊन मित्रमैत्रिणींना भेटायला बागेत जाते. गप्पांमध्ये रियाचं लक्ष मनीकडे राहत नाही. थोड्या वेळाने तिच्या लक्षात येतं की मनी कुठे दिसत नाही. रिया खूप शोधते, पण मनी सापडत नाही. दुःखी होऊन ती घरी परत येते. घरातल्या एका कोपऱ्यात बसल्यावर तिला मनीसोबतची मस्ती आठवते. इतक्यात तिच्या पायाजवळ म्याव असा आवाज करत मनी येते. रिया आनंदाने तिला मिठी मारते आणि विचारते, कुठे गेलेली तू मला सोडून? मनी म्हणते, तुझं लक्ष नव्हतं माझ्याकडे म्हणून मी आधीच आले घरी. रिया हसून म्हणते, आता मी तुला कधीच एकटी सोडणार नाही. आणि दोघी पुन्हा मजेत मस्ती करायला लागतात. तात्पर्य, ज्याच्यावर आपण माया प्रेम करतो तो छोटासा जीवही ते प्रेम ओळखतो आणि परत आपल्याशी जोडला जातो. अशाच छान छान गोष्टींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.